बाय. कुठे जायचंय तुला? तुला कुठे जायचंय सांग. तुला कुठे जायचंय? मला बाहेर जायचंय. भूर भूर.
बाय.
बाहेर जा.
चाललो.
बाहेर जायचं.
चिव चिव ये करून दाखव. चिव चिव ये दाणे खा भूर उडून जा करून दाखव.
बाई.
हा, भूर उडून जा.
चिव चिव ये दाणे काय पाणी पी भुर्र उडून जाय. चिव चिव ये दाणे खाय पाणी पी भुर्र उडून जाय. कर ना हा.
आम्ही चाललो भूर.
भूर जा. बाय बाय करा. बाय कर.
Bye bye bye.
हाय, नमस्कार. आज सर्व काही आवरलं गेलेलं आहे आणि आज आहे ना फ्रीज साफसफाई करायला काढायचं आहे, कारण की एक महिना झाला असेल. देवपूजा पण झाली इथं, चहा पाणी झाला आमचा, नाश्ता पण झाला. तर आता आणि हे डबे तर आहे ना असं 8-10 दिवसात काढतच असते मी, कारण की काय ना काय भरायचं असतं आपल्याला. आणि फ्रीज बघा आमचं किती खराब झालेलं आहे. एक महिन्यानंतर आत्ता काढते मी सफाई करायला, कारण की जमतच नव्हतं राशामुळे. आणि किचन ओटा पण बघा, नाश्ता वगैरे केला ना तर पूर्ण खराब झालेला आहे. रात्री तर क्लीन करून ठेवला होता, पण आता पूर्ण खराब झाला. नाश्ता, चहा, पाणी सर्व काही झालं ना त्यामुळे. तर आता किचन ओटा पण मी मस्तपैकी असा साफ करून घेते. तर आधी तर मी असं मस्त घिसण्याने त्याला घासून घेतलेला आहे, आता साफ करून घेते. आणि अशा प्रकारे किचन ओटा चांगला क्लीन राहिला, साफ राहिला ना तर आपल्याला स्वयंपाक करायला पण अशी उभारी येते, नाहीतर आहे ना कंटाळा येतो ते बघून बघून. मग आम्ही जसा नाश्ता झाला लगेच क्लीन करतो, स्वयंपाक झाला लगेच क्लीन करतो आणि जेवण वगैरे करून एकदाचं क्लीन केलं का मग नंतर रात्री स्वयंपाक बनवून जेवण केल्यानंतर साफ करतो आम्ही. तर असं आमचं रुटीन सुरू असतं. आता किचन ओटा पण छान प्रकारे साफ झालेला आहे.
आता किचन ओटा पण क्लीन झालेला आहे. आता बघा, फ्रीजची साफसफाई काढते. राशूला तर पोंगे दिलेले ते नागलीचे छोटे छोटे गोडेवाले पोंगे येतात ना, ते दिलेले, ते खाते ती. प्लेटमध्ये दिले होते पण तिने खालीच उभरून घेतले. आणि आता बघा, आता हे सर्व काही बाहेर काढावं लागेल. पहिले तर सर्व जे जे काही फ्रीजमध्ये आहे ना, ते सर्व काही मी आता बाहेर काढणार आहे. बाकीच्या वरती फ्रीजवरती ठेवून देणार आहे आणि सर्व काही बाकीचं बाहेर. आणि हे जे ना एक असं कढईमध्ये किंवा छोटी टोपली असेल ना, त्याच्यामध्ये सर्व काही काढून घेणार आहे मी आता. हे बघा, या आजूबाजूचं आहे ना. आणि या दोन बाटल्या दिसत आहे का तुम्हाला? या घेतल्या होत्या ना मी मागे. हे बघा, हे पण काढून घेतलं. तर तीन बाटल्या घेतल्या होत्या त्या प्यायसाठी. फ्रॉड कंपनीवाले आहे ना, असं फ्रॉड वस्तू देऊन गेले होते. एकच वापरले, काहीसुद्धा फरक पडला नाही. मग दोन ठेवलेल्याच आहेत अजून फ्रीजमध्ये. आता काढून ते पण काढून घेणार आहे. आता अशा कढाईमध्ये सर्व काही काढून घेणार आहे मी. आणि बघा, आता सर्व काही फ्रीज खाली करून घेतलेलं आहे. आता पहिले तर स्वच्छ असं साबणाने मस्त लिक्विडने मस्तपैकी हे धुवून घेणार आहे मी, पुसून घेणार आहे म्हणजे. हे बघा, आता लिक्विडने सर्व काही पुसून घेणार आहे मी. आता इतकं खराब आहे ना, इतकं स्वच्छ होऊन जाणार ना पुसून. हे घेतलं मी आता लिक्विड. आता याच्याने सर्व काही छान पुसून घेणार आहे मी. आणि फ्रीज तर आहे ना 15 दिवसांनी पुसायलाच पाहिजे, साफसफाई करायलाच पाहिजे. पण मला आहे ना या हप्त्यालाच एक महिना होऊन गेला, कारण की दर 15 दिवसांनी मी काढून सर्व काही साफसफाई करून घेते. पण आता जास्त उशीर झाला ना, पूर्णच काढून घेतला मी पूर्ण मस्त. ह्या बघा, या पट्ट्यासुद्धा, या वरच्या पट्ट्यासुद्धा हे असं पूर्ण साफ करून घेणार आहे. आतलं बाहेरचं सर्व काय म्हणजे पूर्ण फ्रीजच क्लीन करून घेणार आहे मी.
आणि आता फ्रीज आहे ना पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे मी, तुम्ही बघितलंच असणार. आणि आता राशाचे बाबा आहे ना, राशाला मस्तपैकी असं सायकलवर फिरवत आहे. आणि अशी तिला सायकलवर फिरवताना तेव्हाच आम्हाला ते काहीतरी काम करू देते, नाहीतर तिला असं पण एक जण लागतंच तिला. आता तिचे बाबा सांभाळत आहे तिला, हात दुखतो त्यांच्या, म्हणून ते ना सायकलवरच फिरवतात. आणि बघा ती कशी फरमाईश करते, मला इकडं न्या तिकडं द्या, असं हाताने दाखवते ती, इकडं फिरवा तिकडं फिरवा असं. तिचे बाबा तिला मस्त फिरवतात मग. आणि आता सर्व काही किचन ओटा वगैरे सर्व काही क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि फ्रीज पण मस्त काही क्लीन झालेलं आहे. आणि हा नॅपकिन इथंच ठेवलेला असतो हात पुसायला, किंवा असं फ्रीज खराब झाला तर तो इथंच पुसायला, त्यासाठी इथंच ठेवलेला असतो. तर बघा तुम्हाला आतून दाखवते मी आता फ्रीज, आणि तुम्ही बघू शकता पूर्णपणे छान मस्त क्लीन झालेलं आहे. आणि सर्व काही बाकीचे साहित्य सर्व काही ठेवून दिलेलं आहे मी मध्ये. हे बघा, हे पण सर्व काही दूध वगैरे सर्व काही. राशा झोपलेले आहे ना, तिच्या पाळणा हलवते मी म्हणून आवाज येतोय आणि व्हॉइस पण देते. हे बघा पूर्णपणे छान मस्तपैकी असं एक पारगा लागून गेला, पण छान क्लीन झालेले आहे. तर चला आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि फ्रीज कसं क्लीन झालेलं आहे ते मला कमेंट करून सांगा. आणि या सफेद दोन बाटल्या दिसत आहे ना, या कंपनीवाल्याने आम्हाला फ्रॉड देऊन त्या बाटल्या देऊन गेलेले, काहीसुद्धा फायदा नाही त्यांच्या. तर चला भेटू पुन्हा, बाय.